Guys, welcome back to my YouTube channel. आम्ही आज आलो हे करवंद खाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती छान असे करवंद आहे आणि जाळीला पण बघू शकता किती छान आहे.
हे बघा करवंद, हे बघा, हे बघा, हे बघा,
तुम्हाला दाखवते, थांबा.
हे बघा.
हे बघा किती सुंदर असे करवंद आलेले आहे आणि किती छान वाटतंय बघा, वरती पण आहे.
आणि हे बघा आमचे परीपर्यंत ते
आणि आता ताजे ताजे करवंद कोणी कोणी खाल्ले झाडाचे बघू शकता. आता आम्ही तोडतोय करवंद आणि खूप गोड आहे बरं का, रानातला रानमेवा. आणि कुठपर्यंत आम्ही आलोय शोधण्यासाठी.
कुठून कुठून आलो आम्ही, कुठं आलो.
आणि अरे कशी खाते बघा परी, चीक लागल ना हाताला एडी
अयो चिकूब ती
करवंद. लोक बोलतात कोकणचा रानमेवा, तर आमच्याकडे पण आहे असा रानमेवा गावाकडे. हा किती सुंदर आहे बघा, एवढे गोड आहेत ना करवंद, खूप गोड आहेत, खूप गोड. हम्म, काटे पण आहेत त्याला. परी बघा कशी बसली आहे.
माझ्या माझ्या नाकात नाकात नाही.
<laughs> तोंडात.
अशोक इकडे ये, घेतला व्हिडिओ घेतला का?
हा हम्म, चालू आहे. आणि आता इकडचं आपण बघणार आहोत.
ये अब ये
हे बघा किती आहे करवंद, बघा किती गोड आहे. अरे वा, एकच नंबर आहे. हम्म हे काटा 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 खाली वाकवा त्याला.
अरे जास्त वाकलं तुटून जा जाळी, कडक असतं, जादा वाकलं तुटून जा.
हम्म
हे बाय, हा तुटून दे पुन्हा कसं पुढच्या वेळेस राहणार नाही आपण.
किती सुंदर वाटतंय ना निसर्गरम्य वातावरण आणि त्यात आम्ही करवंद खातोय. या तुम्ही पण करवंद खायला. प्रत्येक ऋतूमध्ये प्रत्येक फळ खाल्लं पाहिजे, हो की नाही? आंबट गोड, हा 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 एकच नंबर. हे खाली वाकवा ना. हां मी वाकवते, तुम्ही थोडा. हां मी आता बसली आहे खाली आणि करवंदवरती तोडणं चालू आहे. घेतलंय काय तोडायला बघा, काहीच नव्हतं आमच्याकडे.
स्लीव आहे का?
रानातला रानमेवा.
कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. एवढे गोड आहेत ना करवंद, खूप गोड आहेत. जांभूळ पण दाखवेल मी तुम्हाला, जांभूळ पण खायला जाणार आहेत आम्ही. ते पण झाडाची अख्खी जांभूळ, ताजी ताजी.
थांब थांब ना,
हे इकडनं घ्या ना.
अगे खाली वाढ ना, खाली वाढ ना तिकडे.
<laughs> परी बसली तिकडं, आम्ही इकडं जाळ्यांमध्ये बघतोय रानमेवा. खूप जाळ्या बघितल्या पण भेटले नाही. आता ह्या जाळीमध्ये आम्हाला भेटले करवंद. आम्ही किती किती शोधत येतोय कुठून कुठून, पण एकच जाळी अशी दिसली की तिला करवंद होती, म्हणून मग आम्ही गाडी लगेच थांबवली आणि घेतली आहे करवंद ताजी ताजी. हा दुखतोय माझा आता बस.
नाही नाही, दाबून धर. हा नाही दुखत का तोंड
तोंड नाही दुखत, तोंड लय चालतं फटर फटर, हो की नाही. हे बघा किती छान वाटतंय ना झाडाची, म्हणजे डायरेक्टली ताजी ताजी करवंद.
सोडून दे.
माझा हात पण नाही पुरत आहे आता. इकडं बघायचं का अजून वरती?
नाही नाही, तिकडे काही नाही.
इकडं काही नाही आहे. आंबट गोड आहे.
आताशी आताशी पीक नाही करून माहिती तुला.
हम्म, एक नंबर आहे.
करतो एकदा गाडीला पाहतो. नाही
सिटीमध्ये ना वीस रुपयाची करवंद किती देता, एवढे एवढे करवंद देता.
इथं एवढा लांब यावं कसं तोडायला.
आणि त्याच्यासाठी आम्ही मस्त रानात रानमेवा खाण्यासाठी आलेलो आहे. बघू शकता तुम्ही रानमेवा. छोट्या छोट्या बिया पण आहे त्याच्यामध्ये, नेमके पिकताय अजून. बघा करवंद कसे आहेत,
हां, कच्ची अजून.
काही कच्चे काही पिकलेले आहेत.
हे म्हणजे दाखवून पीक केली.
हे बघा, दिसले का?
जाती तू आता.
पकडा असं.
जाय, चालू आहे ना व्हिडिओ. इकून इकून जाय ना, इकून तिथून नाही, इथून जाय इथं असं. हां, कसं काय मग, कसं काय मग खट्टा मिट्टा वार आपला.
वाव,
बोल ते पाणी.
काय पडलं की? हे बघा घसचे घस आहे डायरेक्ट. दाखवू का तुम्हाला? टिन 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 टिन.
हम्म, हा थोडं पटापट. वा, कसं आहे मग?
अप्रतिम.
काटे पण आहे त्याला.
हे मोडून
पप्पा हे खाली पडतंय करवंद.
हे बघा तुम्ही. हां
खाली पडतंय.
खाली पडत आहे.
हे पाय इथं पडतंय इथं.
परी बघा इथं कशी करवंद घेऊन बसलेली आहे. बघ परी इकडं बघ, <laughs> इकडं बघ माझ्याकडं.
पप्पा हे पप्पा
हं वरती बघ ना एकदा. परी बघा कशी घेऊन बसलेली आहे इथं करवंद छान छान. हां
<laughs> रानमेवा ठेवण्यासाठी केलेलं जुगाड.
कर हे बा जुगाड <laughs> स्लीव
हे बघा कसं खाली पडले.
येस बरं. किती वेळ घ्यायचा शिपला?
पाच सहा मिनिटं झाला एवढा.
दोन मिनिटाला.
दोन मिनिटं नाही, पाच मिनिटं.
वाईट हात हात दाखव.
ते चिपकतं हातामध्ये. हो कसे चिपकते.
हम्म.
हे बघा
हे बघा हे बघा हे बघा परीनं कशी घेतलेले आहे करवंद. कसे आहे?
बाबा, याच्यात टाकते मी.
हां हां टाका याच्यात खाली नाही सांडू. हे बघा मस्त वातावरण आहे इकडं डोंगर.
पप्पा माझ्या हातात टाकते.
रानातला रानमेवा हा रानातच छान लागतो.
याच्यात ना मी पूर्ण टाकला टाकते ना.
हां मला आता माझा घे, मला घे आता.
अबे खाली घ्या, खाली खाली खाली.
तरी तू सांडले ग.
हे बघा आणखी काही कच् कच्चे आहे, सोडू का?
सोड.
इथं कच्चे आहे तुम्ही बघू शकता. हे बघा पिकलेले इथं आहे. अरे बापरे मला काटा घुसलो.
असं टाक. वर
हो हो मला बी दे ना एक.
मी तुला झाडाची दे तिचं.
हां हे घे. आ बापरे राशू धर, काटा घुसला मला.
हम्म खाली मोबाईल ठेवला.
चालू आहे.
हे बघा इथं पण आहे,
चला मग चला गो.
हां दल ग नाही येईल दे येईल दे.
ह्याच्यात टाका. आपण आता दुसरं झाड बघू.
काय झाडाला आहे खाली. तुम्ही थांबायचं मी आणतो.
आले
<laughs>
काका
हां परी परी असं म्हण करवंद खाली.
हे बघा, नाही तसं नाही, रस पिऊन दमली अशीन म्हणलं माय करवंद खायला ये म्हणलं माय.
त्यामध्ये माझ्या तोंडात नाही.
<laughs> करवंद खायला ये म्हटलं माय. आणि आता आम्ही जाणार आहोत दुसऱ्या झाडाकडे. चल बरी ये, चला ते बरी. आता इकडे दुसरीकडे तर कुठंच नाही दिसत आहे.
ये इकडं बरं, इकडून या. ए चाल, इकडं कुठंच नाहीये आता, इथं सापडलंय फक्त.